कोणतीही पूर्वतयारी न करता सकाळच्या घाईगडबडीत मुलांसाठी गव्हाच्या पिठापासून हा भन्नाट नाश्त्याचा पदार्थ बनवा. 100% सर्वजण आवडीने खाणार, इतका चविष्ट बनतो. इन्स्टंट रेसिपी आहे, अगदी 10 मिनिट पण पुरेसा वेळ आहे आणि ओठांनी पण खाऊ शकतो, इतका मऊ लुसलुशीत बनतो. नमस्कार, मी ललिता आपल्या सर्वांचं स्वागत करते COOKING with LALITA NANDALE या खानदेशी कुकिंग चॅनलमध्ये. एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता त्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. भजी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेतो त्यापेक्षा थोडंसं पातळ पीठ भिजवायचं आहे. आता त्यात एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेऊ. कांदा आवर्जून वापरायचा आहे, त्यामुळे आपला नाश्ता फार चविष्ट बनतो. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालून घ्यायचा. मी 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक लसूण कांडी वापरली आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे किसून घेतलेले आहेत. बटाट्यामुळे नाश्ता मऊ लुसलुशीत बनतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. अर्धी वाटी कोथिंबीर मी वापरलेली आहे. 1 चमचा धनापूड, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि सर्व साहित्य भिजवलेल्या पिठात एकजीव करून घ्यायचे आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. त्यावर 1 छोटा चमचा तेल घालून घ्यायचे. तेल तव्यावर पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर तयार केलेले मिश्रण घालून घ्यायचे आणि चमच्याच्या सहाय्याने डोसा बनवतो तसे पसरवून घ्यायचे आहे. या रेसिपीसाठी फार कमी तेलाची आवश्यकता असते. कमी म्हणजे अगदी पोहे खाण्याचा 1 चमचा तेल पण पुरेसे असते. तव्यावर तेल टाकण्याआधी तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे, नाहीतर पराठा पलटताना तुटतो. कलर चेंज होईपर्यंत पराठा एका साईडने शिजवून घ्यायचा. पुन्हा पुन्हा उलट पालट करायचा नाही. कलर चेंज झाला की त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावणं अगदी ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही पराठा व्यवस्थित भाजला जातो. फक्त सुरुवातीला तेल लावलं तरीही चालेल. पराठा पलटवून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा पराठा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत फार छान लागतो. लहान मुलं टोमॅटो सॉस सोबत अगदी आवडीने खातात.
सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. कमी मेहनतीत आणि कमी वेळात बनते. चव देखील इतकी छान लागते की पुन्हा पुन्हा बनवाल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.